महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने जोर धरला आहे. विशेषतः तटवर्ती भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने या भागांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. mumbai आणि उपनगरांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून आज दिवसभर मुंबईकरांनी जोरदार पावसासाठी सज्ज राहावे असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असून वाहतूक व्यवस्थेलाही अडथळा निर्माण होऊ शकतो. महानगरपालिकेने आपत्कालीन पथके तैनात केली आहेत. नागरिकांनी गरज असल्याशिवाय घराबाहेर पडू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. mumbai, ठाणे, पालघर, रायगड यासारख्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. दरम्यान नागरिकांनी अधिकृत अपडेटसाठी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.